नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. भाजपने 2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी उमेदवारांची पहिली यादी जारी केलेली आहे. महाराष्ट्रात मात्र मविआच्या जागा वाटपाबद्दल अजून काही ठरत नाही आहे, काथ्याकूट संपतच नाही आहे. आणि अशात वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मविआतली सुंदोपसुंदी बाहेर काढलेली आहे. त्यांनी गौप्यस्फोट केलेला आहे की मविआमध्ये अनेक नेते भाजपकडे डोळे लावून बसलेले आहेत, मविआमध्ये भाजपचे एजंट आहेत. हा किस्सा सुरू केला उरलेल्या राष्ट्रवादी Congress चे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या एका पत्राने. आव्हाड यांनी या पत्रातून वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांना आवाहन केलं की संविधान वाचवण्यासाठी आपण एकत्र येऊया. आता प्रकाश आंबेडकर हे कमालीचे खवचट नेते आहेत आणि त्यांनी या पत्राला अत्यंत खरमरीत आणि अत्यंत खवचट उत्तर दिलं. प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की तुम्ही आणि मविआतील इतर पक्ष संघ किंवा भाजपच्या सोबत जाणार नाही असं मला लेखी लिहून द्या, त्याच्यानंतर आपण एकत्र येऊ. ही सगळी पत्रापत्री खाजगी नव्हती, ही पत्रापत्री एक्सवर झाली. एक्सवर आधी जितेंद्र आव्हाड यांनी पत्र अपलोड केलं आणि त्याला उत्तर देताना प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा एक्सवरूनच उत्तर दिलं. हा सगळा प्रकार म्हणजे प्रेमात पडलेल्या दोघांनी समाज माध्यमांवर प्रेमपूजन करावं तशा प्रकारचं आहे. प्रेमात पडलेला, प्रेमात आकंड बुडालेला एक प्रियकर आपल्या प्रेयसीला विचारतो की आता आपल्याला लग्न करायला हवं. प्रेयसी त्याला उत्तर देते, हो ठीक आहे, मी लग्न करायला तयार आहे, परंतु त्यापूर्वी लिहून दे की तू शेजारणीबरोबर कधीही पळून जाणार नाहीस. आव्हाड आणि आंबेडकरांचा हा संवाद सगळ्या जगाच्या समोर झाला. सगळ्या जगाने आव्हाड जे काही म्हणाले तेही वाचलं आणि आंबेडकरांनी त्यांना जे उत्तर दिलं तेही वाचलं. सगळ्यांनी आपलं मनोरंजन करून घेतलं आणि आपली आता बऱ्यापैकी शोभा झालेली आहे याची या दोन्ही नेत्यांना जेव्हा खात्री झाली तेव्हा त्यांनी एक्सवरच्या या दोन्ही पोस्ट डिलीट करून टाकल्या. महाविकास आघाडीचे नेते भाजपच्या विरोधात एकत्र आलेले आहेत. भाजपचा पराभव करणं हे या आघाडीचं लक्ष आहे, परंतु एकत्र येणाऱ्या या पक्षांमध्ये परस्परांवर काडीचाही विश्वास नाही आहे. आंबेडकर आणि आव्हाड यांच्या संवादानंतर ही बाब अगदी ठसठशीतपणे लोकांच्या समोर आलेली आहे. महाविकास आघाडीतल्या प्रत्येक पक्षाला असं वाटतंय की समोरच्या पक्षाचा नेता भाजपला आधीच लागू झालेला आहे. आता आंबेडकरांनी काय म्हटलं होतं? आंबेडकरांनी म्हटलं होतं की आम्ही भविष्यामध्ये भाजपसोबत जाणार नाही किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत जाणार नाही असं या पक्षाने लिहून द्यावं. आता त्याच्यामध्ये अडचण काय होती? संजय राऊत आणि त्यांचे मालक उद्धव ठाकरे हे दोघंही सतत भाजपच्या विरोधात पिपाण्या वाजवत असतात. उरलेल्या राष्ट्रवादी Congress चे नेते भाजपच्या विरोधात सातत्याने तुतारी फुंकत असतात. अशा परिस्थितीमध्ये हे दोन्ही पक्ष भाजपचा घनघोर विरोध करत असताना आम्ही भाजपच्या सोबत जाणार नाही असं लिहून द्यायला हरकतच काय होती? या प्रकरणी माध्यमांवर ज्या बातम्या आल्या त्यांच्यावर जर आपण विश्वास ठेवला तर उरलेल्या राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांनी या विषयावर मौन बाळगलं आणि विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी तर स्पष्टपणे नकार दिला की आम्ही असं लिहून देऊ शकत नाही. आंबेडकरांनी जे काही म्हटलं त्याच्यामध्ये एक गर्भितार्थ दडलेला आहे. जसा संशय Congress ला उबाठा गटाबद्दल आहे तसाच संशय प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा उबाठा गटाबद्दल आहे.
उबाठा गट कितीही भाजपचा विरोध करत असला तरी आतून यांचे नेते भाजपला लागू झालेले आहेत, भाजपला धार्जिणे झालेले आहेत, असं ठाम मत, असा ठाम संशय या दोन्ही पक्षांना झालेला आहे. चर्चेच्या अनेक फेऱ्या पार पडल्या तरीसुद्धा मविआमध्ये जागा वाटपाबद्दल काही अंतिम निर्णय होताना दिसत नाही आहे. कोणी किती जागा लढाव्यात याच्याबद्दल काहीच ठरत नाही आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उबाठा गटाने 23 जागांवर केलेला दावा. आता उबाठा गट मुळात उरलाय किती, तरीसुद्धा जागा वाटपाबाबत उबाठा गट प्रचंड ताणून धरतोय आणि आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये 23 जागा हव्याच अशा प्रकारचा हेका या गटाने धरून ठेवलेला आहे. आणि त्याच्यामुळे Congress च्या मनामध्ये संशय निर्माण झालेला आहे की हे लोक इतकं ताणतायत का? ऐनवेळी Congress ला गचांडी देऊन उबाठा गट राष्ट्रवादी Congress च्या सोबत जाणार आणि Congress ला एकाकी सोडणार अशा प्रकारचा प्रयत्न सुरू आहे का, अशी शंका अनेक Congress नेत्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. याच दरम्यान MIMच्या नेत्यांनी सुद्धा Congress शी संपर्क केलेला आहे आणि आम्हाला सुद्धा तुमच्यासोबत घ्या अशा प्रकारची विनंती केलेली आहे. MIM ही भाजपची बी टीम आहे असा दावा Congress चे नेते Rahul gandhi सातत्याने करतायत. त्याच्यामुळे जर राज्य पातळीवर MIM आणि Congress ची युती झाली तर Rahul गांधींना आपले शब्द गिळावे लागतील. त्याच्यामुळे MIM आणि Congress ची आघाडी शक्य नाही आहे, परंतु MIM, Rashtrawadi Congress आणि उबाठा गट यांची आघाडी शक्य आहे, कारण सत्तेसाठी आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे कोणालाही सोबत घ्यायला आज तयार झालेले आहेत. प्रकाश आंबेडकरांची रणनीतीसुद्धा आपण लक्षात घ्या. प्रकाश आंबेडकरांनी आधी उबाठा गटाशी युती केली आणि त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण प्रयत्न केले की मविआमध्ये सुद्धा त्यांचा समावेश व्हावा. अखेरपर्यंत ते प्रयत्नशील होते, परंतु आजचं जर चित्र बघितलं, प्रकाश आंबेडकरांचा आजचा जर संवाद बघितला, त्यांनी जितेंद्र आव्हाडांना लिहिलेलं उत्तर जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की प्रकाश आंबेडकरांचा अजून मविआमध्ये समावेश झालेला नाही आहे, ते अजून काठावरच आहेत आणि बहुधा आता त्यांना पूर्णपणे खात्री झालेली आहे की मविआमध्ये निश्चितपणे फूट पडणार आहे. प्रकाश आंबेडकरांना उबाठा गटाबद्दल जो संशय आहे तो संशय निर्माण होण्याचं कारण गेल्या काही दिवसात सुरू असलेली एक चर्चा आहे. उबाठा गटाला म्हणजे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना अशी एक ऑफर आहे की तुम्ही मविआतून बाहेर पडा आणि स्वतंत्रपणे निवडणुका लढवा. जर असं घडलं तर भाजपला म्हणजे महायुतीला या राज्यामध्ये क्लीन स्वीप अत्यंत सहजपणे शक्य आहे आणि त्याच्यामुळेच उबाठा गट 23 जागांवर अडून बसलेला आहे. 23 जागांपेक्षा कमी घेणार नाही असा दावा उबाठा गटाचे नेते वारंवार करतायत. वास्तविक अशा प्रकारचा एक फॉर्म्युला ठरलेला आहे की उबाठा गटाने 22 जागा लढवाव्यात, Congress ने 16 जागा आणि उरलेल्या 10 जागा राष्ट्रवादी Congress ने लढवाव्यात आणि वंचित जर उद्या या मविआमध्ये सामील होतो तर प्रत्येक पक्षाने आपापल्या कोट्यातल्या काही जागा वंचितला द्याव्यात. अशा प्रकारच्या फॉर्म्युलावर सध्या मविआमध्ये चर्चा सुरू आहे, परंतु या फॉर्म्युलाला अंतिम स्वरूप येईल, त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल अशी कोणतीही शक्यता नाही आहे. उबाठा गट भविष्यामध्ये मविआतून बाहेर पडू शकतो ही शक्यता लक्षात घेऊन Congress ने सुद्धा आपली रणनीती ठरवलेली आहे. Congress ने आपल्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू केलेल्या आहेत आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये Congress चा उमेदवार कोण असेल याबाबत Congress नेते आता आपसामध्ये खल करताना दिसत आहेत. याचा अर्थ प्रकाश आंबेडकरांना जो संशय आहे तो संशय Congress ला सुद्धा आहे. फरक एवढाच आहे की प्रकाश आंबेडकर उघडपणे बोलतायत, Congress वाले छुपेपणे आपली रणनीती राबवण्याचा प्रयत्न करतायत. संजय राऊत सकाळ संध्याकाळ भाजपच्या विरोधात बोलत असतात, भाजपचा आपल्याला किती तिटकार आहे हे मीडियाला सांगत असतात, परंतु ते संजय राऊत उद्या आपण भाजपसोबत जाणार नाही, आपला पक्ष भाजपच्या सोबत जाणार नाही असं लिहून द्यायला तयार नाही आहेत. प्रकाश आंबेडकर मविआच्या सोबत आहेत अशा प्रकारचा दावा करतायत, त्यांची उबाठा गटाची युतीसुद्धा आहे, परंतु हेच प्रकाश आंबेडकर सकाळ संध्याकाळ Congress आणि उबाठाचे वस्त्रहरण करत असतात, उरलेल्या राष्ट्रवादी Congress च्या गटाचं वस्त्रहरण करत असतात. जनतेमध्ये आता संभ्रम निर्माण झालेला आहे की मविआमध्ये भाजपचा एजंट नेमका कोण, भाजपसाठी नेमकं कोण काम करत आहे आणि मविआला आतून खिंडार पाडण्याचं काम नेमकं कोण करत आहे, भाजपची सुपारी नेमकी कोणी घेतलेली आहे. मविआमध्ये सुरू असलेल्या सावळ्या गोंधळाबद्दल आपल्याला काय वाटतं? प्रकाश आंबेडकरांनी जे मत व्यक्त केलेलं आहे त्याच्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.